नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर तालुक्यातील देवडे या गावामध्ये dvp ग्रुप व ग्रामपंचायत यांच्या वतीने N M M S मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे करण्यात आले स्वागतपर सत्कार. पहा सविस्तर वृत्त. देवडे तालुका पंढरपूर येथे शेळवे कृषी विद्यालय शेळवे भागशाळा देवडे इयत्ता आठवीमधील विद्यार्थी चिरंजीव अजिंक्य दत्तात्रय कडलासकर, कुमारी मयुरी तानाजी पाटील या दोन विद्यार्थ्यांचे स्वागत व अभिनंदन करण्यात आले. यावेळी dvp ग्रुपचे कार्यकारी संचालक माननीय अमर पाटील, सरपंच प्रतिनिधी माननीय सोमनाथ झांबरे, सदस्य चांगदेव पाटील, मुख्याध्यापक ज्योतिराम गायकवाड सर, दत्तात्रय कडलासकर, समाधान भोई, बापूराव शिंदे, बाळासो झांबरे, युवराज गाजरे, सुनील पाटील, Dhavadkar sir, Bhosale sir, Raut sir, Kare sir, Pawar sir आदी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
युवकासाठी आणि त्या युवकांना मार्गदर्शन करणारे आपल्या D V P ग्रुपचे managing director आमचे मित्र माननीय अमरजीत Patil या ठिकाणी आले आणि थोड्याच वेळामध्ये त्यांना हा विषय समजल्यानंतर लगेच आमच्या वतीने या ठिकाणी सत्कार घेतो असं म्हटले आणि कमी वेळेमध्ये ही तयारी केली.
यावेळी विद्यार्थ्यांना गायकवाड सर आणि कार्यकारी संचालक माननीय अमर पाटील साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं, शाळेच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं मी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो.
यावेळी मुलांचे कौतुक करत मुलांना कसे घडले पाहिजे, परीक्षा कशी दिली पाहिजे, पेपर कसा लिहावा याची माहिती उदाहरणासह देत अमर पाटील यांनी सांगितले.